नमस्कार, मी संजय काटे, संजय आश्रममध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात सिंचनाच्या बाबतीत पहिल्या 5 तालुक्यात असणारा आणि लिंबू, डाळिंब, द्राक्षे, कांदा, ऊस आदी पिकांसाठी राज्यात अग्रेसर असणाऱ्या श्रीगोंद्याचे मंजूर असणारे shasakiy krishi mahavidyalay पळवले गेले याचा विचार तालुक्यातील लोकप्रतिनिधी यांच्यासह प्रमुखांना पडला आहे. मित्रांनो, बरोबर 7 वर्षापूर्वी हळगाव तालुका जामखेड येथे भूमिपूजन केलेले कृषी महाविद्यालय श्रीगोंद्यातूनच पळवून नेले होते असा थेट आरोप त्यावेळेस अनेक नेत्यांनी केला होता व तो खराही होता. त्याचे कारण अस्पष्ट होते. त्यावेळेचे जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे व आजच्या विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक Ram Shinde यांनी श्रीगोंद्यातील सगळ्याच राजकीय दादांच्या नाकावर टिचून येथील कृषी महाविद्यालय जामखेडला नेले होते. त्यावेळेस त्या कृषी महाविद्यालयाच्या भूमिपूजनाच्या वेळी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी काळजी करू नका, श्रीगोंद्यावर अन्याय होणार नाही, तेथेही एक स्वतंत्र कृषी महाविद्यालय देऊ अशी घोषणा करून वेळ मारून नेली होती. ती वेळ मारून नेली होती हे आता सिद्धच होते की मुळात पाण्याबाबत श्रीगोंदा बागायती आहे. तालुक्याच्या हद्दीतून आता 4 महामार्ग जातात. शिवाय जी 2 ठिकाणांची जागा या कृषी महाविद्यालयांसाठी देण्याचे ठरले होते किंवा दाखवण्यात आले होते त्या दोन्ही ठिकाणी पाणीच पाणी आणि शेती आहे. तरी श्रीगोंद्याकरांवर अन्याय झाला हे कुणी नाकारणार नाही. त्याउलट हळगाव येथील कृषी महाविद्यालय अनेक वर्ष राहुरी कृषी विद्यापीठात भरवले जात होते. आजही तेथे महाविद्यालयाच्या इमारती असल्या तरी प्रयोग करण्यासाठी ना शेती आहे ना पाणी आहे आणि हे दोन्ही नसल्याने प्रयोगशाळा नुसत्या नावाला आहेत, कारण त्या प्रयोगशाळेत कुठलेच साहित्य नाही. तालुक्याच्या ठिकाणी कृषी महाविद्यालय असणारे हळगाव हे राज्यातील बहुतेक एकमेव ठिकाण असावे. तरीही प्राध्यापक Ram Shinde यांनी त्यांचे वजन वापरून त्या मतदारसंघासाठी केलेले हे भरीव काम आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही. या उलट श्रीगोंद्यातील पुढाऱ्यांना सत्तेशिवाय काहीच माहिती नाही हे यातून पुढे. मित्रांनो, आपण हळगावच्या कृषी महाविद्यालयाचा त्यावेळेचा नेमका काय घटनाक्रम होता तो आता हळगावच्या कृषी महाविद्यालयाचे भूमिपूजन मुळात झालेच कसे हा थेट आरोप त्यावेळेस प्राध्यापक तुकाराम दरेकर यांनी केला होता. त्याच्या संदर्भ देऊन त्यांनी औरंगाबाद खंडपीठाने 21 जुलै 2017 रोजी हळगाव कृषी महाविद्यालयाची 5 जुलै 2016 रोजी दिलेली परवानगी रद्द करून श्रीगोंदा व हळगाव या दोन प्रस्तावांची नव्याने छाननी करून त्यामधील उच्च गुणवत्तेचा प्रस्ताव मंजूर करावा असे आदेश न्यायालयाने दिले होते. त्या आदेशाची पूर्तता न करता तत्कालीन पालकमंत्री Ram Shinde यांच्या आग्रहाखातर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी 1 जानेवारी 2018 रोजी हळगाव येथे कृषी महाविद्यालयाचे उद्घाटन म्हणजे भूमिपूजन केले, हे आरोप दरेकर सरांनी केले होते. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कृषी विभागाचे मुख्य सचिवांनी 6 जुलै 2017 रोजी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात लेखी दिले होते की श्रीगोंदा आणि जामखेड म्हणजे हळगाव येथील कृषी महाविद्यालयाच्या प्रस्तावाची महाराष्ट्र कृषी विद्यापीठ कायदा 1983 मधील तरतुदीनुसार वैज्ञानिक अधिकाऱ्यांकडून छाननी करून जमिनीसह इतर घटकांची उपलब्धता विचारात घेऊन कृषी महाविद्यालयाचा अंतिम निर्णय पूर्वीच्या निर्णयाच्या प्रभावाशिवाय घेतला जाईल असे स्पष्ट दिले होते. मुख्य कृषी सचिवांच्या म्हणण्यानंतर उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आदेश दिले होते की शासनाला आपल्या इच्छेनुसार कृषी महाविद्यालयाची जागा निवडता येणार नाही व स्थानिक लोकप्रतिनिधी अगर मंत्री यांचा प्रभाव विचारात घेतला जाऊ नये असे आदेश असताना विद्यापीठ कायद्यातील तरतुदी आणि कमिटीचा अहवाल विचारात न घेता मुख्यमंत्र्यांनी 1 जानेवारी 2018 रोजी हळगाव येथे कृषी महाविद्यालयाचे भूमिपूजन केले, ते कसे केले असा प्रश्न त्यावेळेस प्राध्यापक दरेकर यांनी विचारला होता. निधीची तरतूद नसतानाही 42 कोटी अंदाजित किंमत असणाऱ्या हळगाव कृषी महाविद्यालयाच्या भूमिपूजनाची अतिघाई मुख्यमंत्र्यांनी केली का असा प्रश्न प्राध्यापक दरेकर यांनी अनेक वेळा उपस्थित केला. हे प्रश्न अनेकांनाही पडले, परंतु त्यावेळेस पुढे कुणीच आलं नाही. त्यावेळेस नागपूर अधिवेशन चालू असताना म्हणजे 21 डिसेंबर 2017 रोजी झाल्याच्या मंत्रिमंडळाच्या एका बैठकीत घाई गडबडीने हळगाव कृषी महाविद्यालयाला मंजुरी दिली गेल्याचे स्पष्ट झाले होते. जामखेडप्रमाणे श्रीगोंद्यालाही कृषी महाविद्यालय देऊ अशी घोषणा त्यावेळेस मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी केली. त्या घोषणेचे श्रीगोंदेकरांनी स्वागतही केले होते, परंतु ती घोषणा प्रत्यक्षात उतरलीच नाही, ती हवेतच उरली. मुख्यमंत्री Devendra fadnavis त्याही वेळी मुख्यमंत्री होते, आजही मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या या घोषणेला अतिशय महत्त्व आहे. हळगाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कृषी महाविद्यालयाच्या भूमिपूजन समारंभाच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री असणारे Devendra fadnavis यांनी हे जाहीररित्या सांगितलं होते. त्या घोषणेचे पुढे काय झाले हे अजूनही कोणी त्यांना विचारण्याचे धाडस करीत नाही. मित्रांनो, तत्कालीन आमदार Rahul jagtap, माजी मंत्री Babanrao Pachpute यांच्यासह महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कार्यकारिणी समितीचे सदस्य असणारे श्रीगोंद्याचे सुपुत्र दत्तात्रय पानसरे यांच्यासह शेजारच्या नगर तालुक्यातील प्रसिद्ध व्याख्याते असणारे गणेश शिंदे व पारनेरचे संजीव भोर हेही सदस्य यांनीही कधी या तालुक्याचे कृषी महाविद्यालय व्हावं यासाठी प्रयत्न केले नाहीत, हे वास्तव नाकारता येत नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने शासनाने सुरू केलेल्या हळगाव येथील कृषी महाविद्यालयाला श्रीगोंदेकरांचा विरोध कधीच नव्हता आणि राहणारा नाही. परंतु श्रीगोंद्याचा प्रस्ताव जून 2015मध्ये म्हणजेच हळगावच्या पूर्वी 3 महिने अगोदरचा असताना व श्रीगोंदा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची 466 एकर जमीन शासनाने 1980 साली बांधून ठेवलेली 2 कोटी रुपयांची रिकामी असलेली इमारत, आवटेवाडी तलावातील पाणी व्यवस्था, कुकडी प्रकल्पाच्या मोकळ्या असलेल्या निवासी खोल्या हे सगळं उपलब्ध होतं. परंतु जून 2015मध्ये त्यावेळेस पाहणी करता आलेल्या समितीने श्रीगोंद्याच्या या प्रस्तावावर खुश होऊन चांगला अभिप्राय दिला होता व हा प्रस्ताव चांगला असल्याचे त्यांनी मान्य केले होते. मात्र नंतर 3 महिन्यांनी माशी कुठे शिंकली समजलेच नाही. सप्टेंबर 2015मध्ये हळगावचा प्रस्ताव दाखल करून त्या प्रस्तावाला तातडीने मंजुरी दिल्याने श्रीगोंदे तालुक्यावर अन्याय झाल्याची भावना नक्कीच होती, ती आजही आहे. हळगावला कृषी महाविद्यालय देण्यास श्रीगोंदेकरांचा पुन्हा वारंवार सांगण्यात येतो की विरोध नव्हता, नाही. हळगावप्रमाणे आता श्रीगोंद्यालाही कृषी महाविद्यालय व्हावे म्हणजे अडचण येणार नाही. शिवाय 2 महाविद्यालयातील 50 किलोमीटर अंतरही अडचणीचे ठरत नाही, कारण हळगाव ते श्रीगोंदा हे 70 किलोमीटरचे अंतर असल्याने त्या दुसरा महाविद्यालयाचाही विषय अडचणीचा येणार नाही. अहिल्यादेवींच्या नावाने सुरू केल्या जाणाऱ्या कृषी महाविद्यालयाला विरोध करू नये अशी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची त्यावेळेस अपेक्षा होती. तथापि हळगावप्रमाणे श्रीगोंद्याला जर कृषी महाविद्यालय दिले तर श्रीगोंदे तालुक्यामधील अन्यायही दूर होणार आहे अशी अपेक्षा आजही श्रीगोंदेकर धरून आहेत. मित्रांनो, आवटेवाडीप्रमाणेच श्रीगोंद्यात कृषी महाविद्यालयाला दुसरा एक चांगला प्रस्ताव होता. वेळू येथील जो वेळू तलाव आहे तो तलाव श्रीगोंदे शहराला वर्षानुवर्षे पाणी पुरवठा करीत होता. त्या वेळू तलावाच्या लगत महाराष्ट्र शेती महामंडळाची जमीन आहे. त्या जमिनीवरही हा प्रकल्प उभा करू शकतो असा प्रस्ताव समोर आला होता आणि तलावाच्या पाण्याने मोठ्या प्रमाणात सोयीसुविधा झाल्या असत्या. आता हळगाव येथील जे महाविद्यालय सुरू आहे त्यात शेती प्रात्यक्षिक होतात की नाही हा प्रश्न आहे, कारण शेतीला पाणीच नाही त्या परिसरात. श्रीगोंद्यात सगळं आलबेल असतानाही श्रीगोंद्यातील महाविद्यालय पळवलं गेलं. ह्या कुठंतरी एक सल श्रीगोंदेकरांच्या मनात नक्कीच आहे. श्रीगोंद्यातील नेते जे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मोठे वजन आहे, त्यांनी या प्रकरणी पाठपुरावा करावा. त्यात आता Vikram pachpute हे नव्याने आमदार झाले आहेत. बबनदादा पाचपुते यांचं राहिलेलं स्वप्न त्यांनी या निमित्ताने पुरं करण्यासाठी पुढाकार घ्यावा, एवढीच माफाप अपेक्षा आहे.